नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देऊळगाव राजेच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे साठ रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अमरावतीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे पंचवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला सात हजार पंचवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. राळेगावच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे पासष्ट रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला सात हजार चाळीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वळवणीच्या बाजारात कापसाला सात हजार पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कळमेश्वरच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला सात हजार साठ रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मानवतच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे वीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. नेरच्या बाजारात कापसाला सहा हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणाच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. खामगावच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे पंचावन्न रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे वीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. यावलच्या बाजारात कापसाला सहा हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बार्शी टाकळीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पुलगावच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे पाच रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजार समितीमधल्या कापसाचे भाव. धन्यवाद.